की तुम्ही ज्या म्हटल्या त्या कविता नव्हत्या, तुम्ही गायलं ते गाणं पण नव्हतं, तुम्ही वदला तो शब्दही नव्हता. मग काय होता असा प्रश्न तुम्हा पडला. तो फक्त एक होता, सरस्वतीच्या मंदिरातील प्रसाद होता.
वा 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 वा, क्या बात है सर.
हे मला समजलं. मराठी काय बोलते, मराठी काय टिपते, कोंबडीसारखं टिपते, बाळासारख्या कोकिळचं ते गाते. मराठी काय? एक झोपडी पाहिली तर सहज आपल्याला वाटतं, दूर दूर झाडीचा आधार झोपडी, काडी कुडातून उभी आदिवासी वाडी, कोणी म्हणत त्यांना रान पाखर, कष्टाचीच खातात चटणी भाकर, पाया भेगा हाती चिरा देहा रक्ताळल्या, लाचारीनं नाही कधी माना चुकल्या,
वा सर वा,
मुठीत चटके घेऊन फिरती तीक्ष्ण काट्यात, आणि स्वाभिमानी जीवन जगती रानावनात रानावनात.
क्या बात है.
आम्ही सुरुवातीला जी कविता करताना, आता प्रेमाच्या कविता किती चांगल्या म्हटल्या मॅडमांनी, वडिलांवर म्हटली, वडिलांना सूर्य म्हटलं तुम्ही, म्हणजे खरंच अतिशय ताकद. प्रेमाच्या कविता आम्ही पण लिहित होतो बाबा, म्हणजे माणूस कसा विकसित होत जातो. तू तिथं तशी मी इथं असा, मधून टांगा गेला खडबड खडबड, ह्या इथून सुरुवात होती आपली कवितेला, इथून सुरुवात होती. ये तू आलीस तर ये, रस्त्यावरची घाण तुडवीत ये, मुंबऱ्याच्या बोगद्यातून का हो ना तू ये, येताना कल्याणच्या बाजारातून एका हातात डांगर आणि एका हातात दुधी भोपळा का घेऊन का, पण तू ये, मावळत्या गजऱ्यात ये. आणि जर तू आलीस आणि मी तिथं नसेल तर 17 रंगाच्या चिंध्यांचा पुतळा माझा तू बनव आणि दे त्याला आलिंगन आणि एकदा तरी म्हण I love.
क्या बात है.
ह्या अशा कविता होत्या. याच्यातून हे सगळं
हे भारी होतं.
आणि हे मराठी आहे, मराठी मराठी पूर्ण देशाचं स्कॅनिंग आपण केलं ना तर मराठी देश कसा आहे, देशामध्ये काय चाललंय आपण सहज बोलतोय.
खतरनाक खतरनाक, क्या बात है.
मराठी काय बोलते, मराठी हेच बोलते. आता सरांनी शिवाजी महाराजांचं एवढं मस्त किती चांगलं, हा शिवाजी महाराजांचा इतिहास काही लुंग्या पुंग्याने लिहिला नाही, बरोबर की नाही? विजांच्या कडकडाटाने लिहिला आहे, तलवारीच्या गडगडाटाने, आपला विजेच्या गडगडाटांनी, तलवारीच्या ढाली, तलवारीच्या धारेने लिहिलाय, त्याच्यानंतर सह्याद्रीच्या ढालीने लिहिलाय, सह्याद्रीच्या ढालीने. इतिहास लिहायला ती ताकद लागते, बरोबर. आता देशाबद्दल ती मराठी काय लिहिते, मराठी काय बोलते, हा देश माझ्यामध्ये हे चाललंय, ते चाललंय, अमकं चाललंय, बलात्कार चाललंय, कोणी सुरक्षित नाही, अमकं नाही, भ्रष्टाचार आहे, लूट आहे, सगळं चाललेलं आहे. स्कॅनिंग केलं तर काय, एक आपली मराठी काय म्हणते, एकदा तरी बघ विधात्या तुझ्या लेकरांनी काय केले भूतळावरी.
रोवली झाडं त्यांनी जाती धर्मा पंथाची, खोलवर गेलीत मुळं जातीच्या झाडाची.
वा वा.
शोषून वर आणलंय लावारस त्यानं आणि पाझरतय स्वार्थाच्या पाना पानातून. काळजाच्या माणसांची पेटली इथं मन, पंथाच्या झाडाला पालवी रोज फुटते नवनवीन. तेही इतकं वाकलंय त्याची पाणफुटी झाली आणि धर्माची झाडं इथे रक्ताने शिवली.
वा.
आणि पोसली जातात सर्व धर्म समभावाच्या नावाखाली, धर्म निरपेक्षतेची चादर इथं सहजतेने फाडली. धर्मांधतेच्या हाताने पूजा होते हत्यारी. आत्मी मुख्यमंत्री पूजा करतो ना बाहेर पोलीस. धर्मांधतेच्या हाताने पूजा होते हत्यारी, धर्माच्या झाडाच्या फांद्या झालेत भालेभरच्या तलवारी. आणि करतायत सरळवार माणुसकीच्या काळजावर, घाव घातले त्यांनी शांतीच्या मळावर.
वा.
होतात बॉम्ब स्फोट हल्ले हत्या हैवानांच्या हातून, मरतात चिमुकली बालक निष्पाप करती माणसं घराघरातून. राजकीय नदी भरली घाणेरड्या विचारांनी, तिच्याच काठावरती उभी राहिली आहेत झाडे किन्नी. स्वार्थासाठी कुणाच्याही येईल जसं मनी, ज्याला त्याला वाटलं तसं घातलं जातं पाणी.
वा.
कवटाळली नीती इथं विश्वासघाताची, कशी करायची अपेक्षा शांतीच्या फळाची. घे अवतार तू या भूतळावरी, पुन्हा एकदा रोवून ठेव शांतीचं झाड भूतळावरी. फोपा उदेत त्याच्या फांद्या साऱ्या विश्वभर, शांतीला इथं जपू दे तळ हातावर. आणि तुला वंदन करण्यासाठी जुळू देत हात साऱ्या विश्वाचं, एकाच वेळी माझ्या सकट इथं, माझ्या सकट इथं.
वा.
ही मराठी मागते, मराठी ही मराठी आहे म्हणून आपण बोलतो, बरोबर नाही? अशा बऱ्याचशा काही कवी लिहितात. खूप काही मला आवडल्या तुमच्या कविता आणि मी रडलो सुद्धा, आनंदून गेलो. प्रेयसीची पण आठवण झाली, प्रेयसी असेल नसेल पण होते अशी, सगळं काही असं. हे तुमच्याजवळ जे मी बोलतो तसं बायकोजवळ बोलू शकत नाही, कारण काही गोष्टी कशा असतात, हे मराठी बोलतो, हा मराठी, बरोबर. मी गाव झाडलं नाही, बरोबर की नाही? पहिले माणूस झालो पाहिजे आपण. माणूस असेल तरच आपल्याला समाजातली दुःख वेदना सल भावना सगळे आपल्यापर्यंत पोहोचतात, खरं ना? ही ताकद मराठीमध्ये, ती मराठी शिकवते, ती हा जन्माला आल्यापासून आपल्या सोबत आहे. पण सांगायचं आहे, एक कविता असते, मी गाव झाडलं नाही, मी ती म्हणून दाखवणार आहे. दोन कविता म्हणणार आहे आणि मी करणार आहे. मी गाव झाडलं नाही, मी अंगण झाडलं नाही, मी घर झाडलं नाही, मी मनात सुद्धा माझ्या कधी झाडूच मारला नाही.
भोवताली अभियान आली ते डोळ्यातून बघताना, कुणी कैवार घेताना, कुणी घामातून भिजताना. सगळा महाराष्ट्र अभियानात आहे आणि मी काहीच करत नाही. मी आंधळा होऊन चाललो रस्त्याच्या बाजून, जेव्हा मी घाणीत अडकून पडलो, मला कोणी उचललं नाही. कशाला उचलतील, झाडूच घेत नाहीत. मी गाव झाडलं नाही, मी अंगण झाडलं नाही, मी घर झाडलं नाही, मी मनात सुद्धा माझ्या कधी झाडूच मारला नाही. इतका मस्त माणसाचा जन्म मिळाला असताना मी काहीच करू शकलो नाही. मग मला जन्म वस्तूंचा मिळाला असता तर, माझा जन्म वस्तूचा मिळता मी चमचा झालो असतो. डवळाडवळ करायला. जन्म जरी बदलला तरी कॅरेक्टर बदलायचा नाही. मी चमचा झालो असतो, भांडणं लावण्यासाठी झालो असतो, पण मी डस्टबिन झालो नाही. वस्तूंमध्ये एक पवित्र जन्म आहे, डस्टबिन पवित्र जन्म आहे, तो सुद्धा मला लाभला नाही, हे माझं दुर्दैव आहे. अन झाडूही झालो नाही, मी गाव झाडलं नाही, मी अंगण झाडलं नाही, मी घर झाडलं नाही, मी मनात सुद्धा माझ्या कधी झाडूच मारला नाही. हाही जन्म माझा फुकट गेला. मग मला जन्म पक्षाचा मिळाला असता तर, मज जन्म पक्षाचा मिळता मी कावळा झालो असतो. लोकांच्या बापाने मारावं मी पिंडावं कसावा असतो. जर का बोलका पोपट झालो असतो. जो डाळिंब पेरू देईल त्याचेच पोवाडे गायले असते. आता या जन्मात येऊन तेच धंदे करतो, जो खाया प्यायला देतो त्याचेच पोवाडे गातो. असतो जर का बोलका पोपट झालो असतो, पण मी गिधाड झालो नाही. गिधाड एक पवित्र जन्म की एकेकाळी या गिधाडाला सफाई कामगार म्हटलं जायचं, ती जातच माणसांनी नष्ट करून टाकली. पण मी गिधाड झालो नाही आणि कबूतर झालो नाही. शांतीचं प्रतीक. मी गाव झाडलं नाही, मी अंगण झाडलं नाही, मी घर झाडलं नाही, मी मनात सुद्धा माझ्या कधी झाडूच मारला नाही.